नमस्ते, मी सौ ज्योती संजय भुजंगे, राहणार पंढरपूर, नाथ चौक, गौंडी गल्ली येथे राहते. पर्सनली सांगायचं म्हटलं तर मला पहिल्यांदा रफिक सर म्हणून आहेत, माझ्या शेजारीच राहतात. त्यांनी 2-3 वेळा खूप वेळा सांगितलं की मॅडम, म्हणजे माझ्या मिस्टरांना पहिला प्रॉब्लेम होता पॅरालिसिसचा, तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही भेटायला या त्यांना असं सांगितलं. 2-3 पण लक्ष नाही दिलं आम्ही. पण जेव्हा खरोखर भेटूया एकदा म्हणून गेल्यानंतर जेव्हा सगळी माहिती कळली ह्यातलं, ह्या विषयाची, ह्या औषधाची, तर इमुरिच म्हणून एक औषध आहे धन्वंतरी ह्याचं, तर त्या कंपनीचं, धन्वंतरी कंपनीचं इमुरिच या औषधाबद्दल माहिती सांगितली. पॅरालिसिसचं जे काही पेशंट, कारण माझ्या नवऱ्याला 2 वर्षाच्या पूर्वी पॅरालिसिसचा अटॅक आलेला होता. खूप औषधोपचार केले पुण्याच्या डॉक्टरांची, सोलापूरच्या डॉक्टरांची, पंढरपूरमधल्या ICUची, पण जो काय प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला होता, पण त्यातील जे काही फॉल्ट्स होते की जी काही डावी बाजू लीक होती, तो प्रॉब्लेम व्यवस्थित सॉल्व्ह झालेला नव्हता. जे काही शिरा ब्लॉकेज होत्या त्या निघलेल्या नव्हत्या, सुंदपणा होता बाजूतनी, पूर्ण मुंग्या यायच्या. तर त्या प्रॉब्लेमसाठी म्हणून मी हे इमुरिच औषध आणि त्याच्या जोडीला सुवेद म्हणून हे औषध चालू करायला सांगितलं डॉक्टर जंगम यांनी. मग त्यांनी पूर्ण कसा डोस घ्यायचा वगैरे माहिती सांगितल्यानंतर त्यांच्याबरोबर माझ्या मिस्टरांना औषध चालू केलं. तर ज्या 2 वर्ष ज्या नसा चालू नव्हत्या, जो सुंदपणा नव्हता, तर तो टोटली 15 दिवसात थोडं थोडं सुरुवात झाली आणि एका महिन्याभरात ते फरक पडायला लागला त्याचा. ज्या नसा बंद होत्या त्या चालू झाल्या, त्याला वेदना यायला लागल्या की सुई वगैरे टोचली आधी तर समजत नव्हती, पण जेव्हा औषधाच्या नंतर 15 दिवसानंतर सुई वगैरे आम्ही टोचून बघितली तर माझ्या मिस्टरांना तो लगेचच प्रॉब्लेम म्हणजे जाणवायला लागल्या वेदना त्याच्या. मग त्याच्या जोडीला मी मला स्वतःला की जे माझ्या मिस्टरांच्या प्रॉब्लेम्समुळे जे काही मी टेन्स होते त्याच्यामुळे मला अजिबात उत्साह नव्हता, शरीर नुसतंच बोजड झालं होतं. शिवाय बरेचसेच की कंबर दुखी, पाय दुखे, पोट दुखे, पोटाच्या बऱ्याचशा तक्रारी होत्या माझ्या. पोट व्यवस्थित ठेवायचं नाही, पोट गॅस धरणे, पोट गच्च होणे, भूक न लागणे, असे भरपूर बरेचसे प्रॉब्लेम्स होते. पण जेव्हा मिस्टरांच्या प्रॉब्लेम्स कमी व्हायला लागल्यानंतर मीही स्वतः हे औषध इमुरिच चालू केलं. त्याची डोसेस सांगितल्याप्रमाणे 3 टाइमचा डोस, सकाळी अनुशापोटी औषध घ्यायचं, असं जे काही सरांनी सांगितलं त्या पद्धतीने मी हे औषध घेतलं, तर मला त्याचा जवळजवळ आता 100% निकाल आलेला आहे. माझे पोट जे काही गच्च व्हायचं ते पूर्ण टोटली कमी झालेलं आहे. सकाळी पोट व्यवस्थित साफ होतं, त्याच्यानंतर इतका उत्साह वाढलेला आहे, कामात उत्साह नव्हता, खूप सुंदरपणा, डोक्यातून सारख्या कळा यायच्या माझ्या, डोकं सुंदर व्हायचं. रोजचं डोकं दुखत असताना मला पेन किलर घेतल्याशिवाय मला चैन पडत नव्हती, पण आता टोटली माझ्या पेन किलर सगळ्या बंद झालेल्या आहेत. फक्त इमुरिच या एका औषधावरच मी आता सध्या माझं सगळं हे चालू झालेलं आहे. अक्षरशः आता माझा मध्ये गेल्या आठवड्यात मी सहजच पडले होते, तर त्याच्यासाठी सुद्धा पाय माझा पूर्ण सुजलेला होता, तर त्याच्यासाठी ही दुसरी पेन किलर कोणतीही मी घेतलेली नाही, फक्त इमुरिचवर 2 दिवस सहन करून हे केलं, तर त्याच्यानंतर सगळा प्रॉब्लेम्सही मला काही जाणवला नाही. तर तो साधा छोट्या छोट्या प्रॉब्लेम्समुळे जे काही पेन किलर्स वगैरे घ्यावे लागतात तर त्या सुद्धा घ्याव्या लागल्या नाहीत, की मी डॉक्टरांच्याकडे सुद्धा गेली नाही दुसऱ्या, फक्त या इमुरिचवरच कव्हर झालं माझं पूर्ण टोटली दुखणं. आणि आता तर मी पूर्ण फ्रेश आहे. जे काही शरीर माझं वाढलेलं होतं त्याचं प्रमाण पूर्ण मला हलकं वाटायला लागलेलं आहे.
एक 2 किलो वजन माझं ह्या महिन्यात कमी झालेलं आहे आणि शिवाय भूक लागते व्यवस्थित, पचनक्रिया व्यवस्थित आहे. डोक्यातील ज्या कळा येत होत्या, जे डोकं दुखत होतं ते पूर्ण डोकं वगैरे दुखायचं बंद झालेलं आहे. तर इमुरेश हे औषध खरंच एक संजीवनीच्या रूपात मला पहिल्या आभार मानते मी रफिक सरांचे, कारण त्यांनी मला डॉक्टर जंगम यांच्याकडे घेऊन गेले. तर खूप मोठी संजीवनी आम्हाला या औषधाच्या रूपात मिळाली. तर ह्या औषधाचा खूप आम्हाला उपयोग झालेला आहे.